नमस्कार मंडळी, नारळाचे लाडू कसे बनवले ते सांगते. ह्याच्यासाठी दोन वाट्या बारीक किसलेले सुके खोबरे, एक वाटी साखर, एक वाटी मिल्क पावडर, दोन वाट्या दूध, वेलची पावडर, ड्रायफ्रूट सगळं साहित्य घेतलं. एक चमचा साजूक तुपामध्ये आधी खोबरं छान भाजून घेतलं. दोन ते तीन मिनटं हे खोबरं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये दोन वाट्या दूध घातलं. हे दोन वाट्या दूध मी आधीच मोजून ठेवलं होतं. हे दूध घातल्यानंतर हे मिश्रण सगळीकडनं हलवून घेतलं. पाच ते सात मिनटं हे मिश्रण परतत राहिले. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी साखर घातली. साखर घातल्यानंतरसुद्धा मंद आचेवर हे मिश्रण पाच ते सात मिनटं परतून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी मिल्क पावडर टाकली आणि मिल्क पावडर टाकल्यानंतर ह्याचे गोळे होऊ नये म्हणून छान हलवत राहिले. हे मिश्रण सगळं एकजीव करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले आणि हे शिजत आलं की याला आपोआप घट्टपणा यायला लागतो. घट्टपणा यायला लागला की आपल्याला कळतं की हे मिश्रण शिजत आलेलं आहे. शिजत आल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर टाकली आणि वेलची पावडर टाकल्यानंतर आणि छान शिजल्यानंतर हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलं. थंड झाल्यानंतर याचे लाडू वळायला घेतले आहेत. लाडू वळून झाल्यानंतर ते सुक्या खोबऱ्यामध्ये एक एक करून घोळवून घेतले आणि छान लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. धन्यवाद.